हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Entitle. Entitleचा मराठीत अर्थ हक्क देणे, मथळा देणे, नाव देणे किंवा अधिकार संपन्न करणे होत आहे. Entitleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They are entitled to compensation. दुसरा वाक्य आहे, He isn't entitled to all the credit. तिसरा वाक्य आहे, She feels entitled to special treatment. चौथा वाक्य आहे, Everyone is entitled to basic human rights. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.